तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना मंजूर, आमदार शहाजीबापू पाटील. सांगोल्यासाठी उजनीचे 2 TMC पाण्याच्या योजनेला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीची मंजुरी. सांगोला तालुक्यातील वंचित 12 गावांसाठी वरदायिनी असलेल्या बहुप्रतीक्षित स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेला काल सोमवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली. सुमारे 39,000 एकर क्षेत्राला या योजनेचे पाणी मिळणार असून यासाठी 883 कोटी रुपयांच्या खर्चाच्या योजनेला मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता मिळाल्याची माहिती मुंबईहून आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. सन 1997मध्ये मूळ मंजूर असलेली 73.59 कोटी रुपयांच्या सांगोला उपसा सिंचन योजनेच्या कामाला सन 2000 साली प्रशासकीय मान्यता मिळाली होती. त्यावेळी 16,000 एकर क्षेत्र यामध्ये समाविष्ट होते, परंतु सन 2000 ते 2019 या काळामध्ये सदर योजनेच्या कोणत्याही कामाला सुरुवात न झाल्याने मंजुरीनंतर 5 वर्षांनी सन 2006 साली याची प्रशासकीय मान्यता व्यपगत झाली. आमदार झाल्यानंतर शहाजीबापू पाटील यांनी सन 2020 सालापासून या कामाचा पाठपुरावा केला व नव्याने 12 वंचित गावे व सांगोला शाखा कालव्यावरील उच्च भागामध्ये असणारी गावे यासाठी प्रस्ताव तयार करून सुमारे 39,000 एकर क्षेत्राचा यामध्ये समावेश केला. योजना पूर्ण करण्यासाठी 883 कोटी इतक्या खर्चाच्या अंदाजपत्रकाला राज्य तांत्रिक सल्लागार समितीने मान्यता दिली असून काल सोमवारी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुधारित प्रशासकीय मान्यता मंजूर करण्यात आल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मागणीवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारकडून 17 नोव्हेंबर 2022मध्ये या योजनेचे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना सांगोला असे नामकरण करण्यात आलेल्या या योजनेतून 1.5 TMC पाणी बंदिस्त वितरण नलिकेतून लक्ष्मीनगर, अचकदानी, बागलवाडी, सोनलवाडी, अजनाळे, मंगेवाडी, बंडगरवाडी, चिकमहूद, कटफळ, खवासपूर, जुनी लोटेवाडी, नवी लोटेवाडी व इटकी या 12 गावांना सुमारे 33,000 एकर क्षेत्राला व अर्धा TMC पाण्यातून सांगोला शाखा कालवा 5 वरील सुमारे 6,000 एकर असे एकूण 39,000 एकर क्षेत्र नव्याने ओलिताखाली येणार असल्याने दुष्काळी सांगोला तालुका ही ओळख कायमस्वरूपी पुसली जाणार आहे. निवडणुकीमध्ये दिलेला शब्द मी खरा केला असून सातत्याने केलेल्या पाठपुराव्याला यश मिळाले आहे. या पुढील काळामध्ये पाणी या विषयावर कोणतीही निवडणूक अथवा राजकारण होणार नसल्याची ग्वाही आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना सांगोला ही योजना सांगोला तालुक्याच्या इतिहासातील सर्वात मोठ्या खर्चाची योजना असून लवकरच या कामाच्या निविदा प्रसिद्ध केल्या जाणार आहेत. आज माझ्या जीवनातील सर्वात मोठा आनंदाचा दिवस असून ही योजना मंजूर करण्यामध्ये राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचे खूप मोठे योगदान असून सांगोला तालुक्याचा दुष्काळ कायमस्वरूपी संपविण्यासाठी टेंभू, म्हैसाळ, नीरा उजवा कालवा व उजनीचे 2 टीएमसी पाण्यासहित सांगोला तालुक्याला सुमारे 12 टीएमसी पाणी मंजूर केल्याबद्दल या सर्वांचे मनापासून आभार मानत असल्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितले. बातमी समजताच शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पेढे वाटून शहरातील मुख्य चौकांमध्ये फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद व्यक्त केला.